नमस्कार, मी माझ्या गावी आलेली आहे आणि हे माझं गावचं घर आहे. इथे वाळवण्यासाठी चांगली सोय आहे आणि आपण आता इथून पुढच्या रेसिपी काही दिवस या घरातून आणि या घराच्या समोर जे वाळवणाची जागा आहे तिथून पाहणार आहोत. काही रेसिपी तुम्हाला चुलीवरच्या सुद्धा पाहायला मिळतील. नमस्कार, आज आपण गव्हापासून शेवया बनवलेल्या आहेत, पण ह्या शेवया घरी न बनता मशीनवरती बनवलेल्या आहेत. पण याच्यातलं जे जीवनसत्व किंवा कोंडा किंवा जे काय आहे नॅचरल ते आपण ठेवलेलं आहे आणि ही प्रोसेस पूर्ण शेवया बनवायची आपण पाहणार आहोत. तर ह्या ज्या शेवया आहेत, हा तुम्हाला ढीग दिसत असेल, ह्या पूर्ण दहा किलोच्या शेवया आहेत. म्हणजे आठ किलो गहू आणि दोन किलो रवा टाकलेला आहे आणि त्यापासून अशा या शेवया बनवलेल्या आहेत. या शेवया अगदी दोन वर्ष तीन वर्षही राहतात चांगल्या प्रकारे. आणि आता एकदा बनवल्या, ऊन चांगलं लावलं याला की आपण वर्षभर खाऊ शकतो. तर चला पाहूया शेवयांची प्रोसेस कशी चालते ते. मी गहू आणि रवा घेऊन इथे आलेले आहे. इथे शेवया बनवून मिळतात. तर साडेआठ किलो गहू घेतलेले आहेत आणि दोन किलो झिरो नंबरचा रवा आहे. शेवया बनवताना शक्यतो खपली गहू वापरा, पण मला खपली गहू मिळाला नाही म्हणून मी घरचाच पंजाब सिहोर गहू घेतलेला आहे आणि तो जुना आहे. या गव्हापासूनही सुंदर शेवया तयार होतात. गव्हाचं वजन करून झालेलं आहे. आता पहिली स्टेप म्हणजे त्याला कांडणं किंवा सडणं, म्हणजे त्याची साल काढणं. अर्धे गहू टबमध्ये घेतले आहेत, त्याला एक ग्लास पाणी लावलं आणि गव्हाला व्यवस्थितपणे चोळून घेतलं. आणि हे कांडायची मशीन आहे, म्हणजे याच्यातून गव्हाची साल आपोआप निघाली जाते. गहू अख्खे येतात, पण अगदी बघा तुम्ही दिसत असेल तुम्हाला या साईडने गहू बाहेर पडतायत, पण ते पडत असतानाच त्याच्यावरची जी साल आहे ती निघते. तर अशा प्रकारे चार ते पाच वेळा गहू मशीनमधून खाली येतात आणि पुन्हा मशीनमध्ये टाकले जातात. माझ्या लहानपणी आई आणि आजी उखळावरती असे गहू कांडून घ्यायच्या. आता दुसरी प्रोसेस म्हणजे गव्हाची सोजी काढणं. आपली प्रोसेस झालेली आहे. आता चक्कीवरती दळण्यासाठी गहू टाकलेले आहेत. पहा इथे वरती तेच गहू आपण इकडे टाकलेले आहेत. इथून हळूहळू मशीनमध्ये खाली जातात, जात्यावरती दळून या डब्यामध्ये पडलं जातं. अशा प्रकारे आपण गव्हापासून सोजी काढलेली आहे. आता चाळण्याचं मशीन आहे पहा, म्हणजे इथे सर्व गोष्टी या मशीनवरतीच केल्या जातात. तर जे पीठ सर्व निघालेलं आहे ते सर्व इथे चाळण्यासाठी या मशीनवरती टाकलेलं आहे आणि अगदी ऑटोमॅटिकली काही क्षणातच पीठ चाळलं जातं. पहा अशा प्रकारे.
चाळण पण त्या टाईपचीच आहे, अगदी बारीक चाळण नाही, तर त्यातून रवा आणि आटा दोन्हीही चाळलं जाईल अशा प्रकारची चाळण आहे. आणि अगदी मोठा जाडसर कोंडा असतो तेवढाच साईडला होतो, फार जीवनसत्व त्यातले निघत नाहीत, त्यामुळे आपल्या शेवया या अतिशय पौष्टिक बनतात, त्याच्यातून फायबरसुद्धा जातं. आणि अशा पद्धतीने आपलं गव्हाचं पीठ किंवा शेवयांचं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता हे सर्व पीठ एका टबमध्ये काढून घेतलेलं आहे. साडेआठ किलो गव्हापासून निघालेलं पीठ आणि त्यामध्ये दोन किलो झिरो नंबरचा रवा आहे तो मिक्स केला.
शेवयांसाठी लागणारी सोजी अगदी दहा मिनिटातच काढून झालेली आहे.
आता त्यामध्ये दोन मुठी मीठ टाकलेलं आहे. या ताई अंदाजानेच मीठ टाकतात, म्हणजे आपलं साडेदहा किलोचं टोटल झालेलं आहे. त्यातून काही कोंडा निघाला असेल म्हणजे दहा किलोच्या आसपास आपलं रवा आणि पीठ तयार झालेलं आहे. त्यामध्ये शंभर ग्रॅम मीठ टाकलं आणि आता छोट्या घमेल्याच्या साह्याने एका कंटेनरमध्ये पहा पीठ टाकलं जातंय. इथे सर्व गोष्टी ऑटोमॅटिकच होतात. आणि खाली मोठा टब ठेवलेला आहे. त्यानंतर नळाद्वारे पाणी सोडलं जातं आणि इथे आता पीठ मळलं जातं. पहा, अंदाजानेच गोष्टी केल्या जातात. ह्या ताई पीठ पाहतायत की कसं झालेलं आहे. आता अजून थोडं पाणी कमी आहे, पुन्हा त्यांनी पाणी सोडलं. हे काही सेकंदातच कृती होतात पहा. आणि अशा प्रकारे दुसऱ्या साईडने आपल्याला जसं हवं आहे तसं पीठ मळून होतंय, म्हणजे इथे हाताचा वापर कुठेच नाही. आता उरलेलं पीठ आहे ते सुद्धा त्या मग कंटेनरमध्ये टाकलं, नळ सोडला आणि जेवढं हवं आहे तेवढं पाणी घेतलं. म्हणजे पहा की हे पीठ आणि मी हाताने चेक करून पाहिलं की कसं आहे, तर अशी मूठ वळली जाते या प्रकारे पीठ आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्यात मॉइश्चर आलेलं आहे. आता सर्व पीठ तयार झालेलं आहे आणि शेवयांची मशीन स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये पीठ टाकलं, म्हणजे जे मळून घेतलेलं आहे ते पीठ टाकलं. दोन मशीन आहेत त्यामुळे अगदी पाच ते सात मिनिटातच शेवया बनतात. म्हणजे टोटल पंधरा ते सतरा मिनिटात दहा साडेदहा किलोच्या आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. तर पहा अशा प्रकारे ऑटोमॅटिकली सर्व गोष्टी आहेत. फक्त पीठ टाकण्यासाठी किंवा सारण्यासाठी थोडंफार मेहनत लागते, एवढीच इथे लागते. आता दोन मशीन आहेत आणि आतल्या साईडला पाहू शकत असाल की तिथे फॅन आहेत आणि शेवया मशीनमधून बाहेर येत आहेत. शेवया येत असतानाच फॅनने सुकल्या जातात, त्यामुळे शेवया एकमेकांना चिकटत नाहीत.
आणि अशा प्रकारे त्या ताई वरती पीठ टाकायचं काम करतायत मळलेलं आणि पुन्हा काठीच्या साह्याने वरून पीठ दाबलं जातंय आणि काही क्षणातच पहा एवढ्या मोठ्या शेवया तयार झालेल्या आहेत दोन्ही साईडने. आता कशा कट करतायत तेही पाहू आपण. पहा बऱ्यापैकी लांब झालेल्या आहेत या शेवया आणि हवा लागते त्याच्यामुळे त्या एकमेकांना बिलकुल चिकटत नाहीत. वरती मशीन चालू आहे. ॲट अ टाईम ह्या दोन्ही मशीन त्या ताई एकट्याच हँडल करतात आणि फार कमी श्रमामध्ये हे काम केलं जातं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं पीठ दाबून दाबून भरतात अधूनमधून, त्यामुळे प्रेशर छान येतं आणि बनणारी शेवई ही अतिशय सुबक बनली जाते. व्हिडिओमध्ये पाहत असालच. दोन्हीही मशीनमधल्या शेवया बऱ्यापैकी झालेल्या आहेत. आता या ताई शेवया तोडून घेतील. कशा तोडतायत पहा अशा प्रकारे आणि इतक्या लांब शेवया झालेल्या आहेत. आता रस्स्या बांधलेल्या आहेत, वरतीही फॅन चालू आहे आणि ज्याप्रमाणे आपण मोठे कपडे सुकत टाकतो त्याचप्रमाणे या ताईने या शेवया सुकत टाकलेल्या आहेत. आणि याचप्रमाणे आपल्या सर्व शेवया बनवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे पहा की एवढ्या शेवया आपल्या तयार झालेल्या ज्या बॅक साईडला आहेत तेवढ्या शेवयांच्या वरती फॅन आहे आणि दहा ते पंधरा मिनिटात शेवया बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत. तर त्या कट करून पिश प्लॅस्टिक बॅगमध्ये मी आणल्या. अशा प्रकारे कट करून देतात, अगदी सिस्टमॅटिक काम असतं. आणि पहा सुकल्यामुळे अगदी इझिली मोडल्या जात आहेत. कलरही खूप सुंदर आलेला आहे, कारण फक्त गहू आणि थोडासा रवा वापरलेला आहे. आणि घरी आल्यानंतर मी लगेचच दोन बेडशीटवरती उन्हाला लावलेला आहे आणि बॅक साईडला पहा की आंब्याचं झाड आहे आणि त्याच्या बाजूलाच मी दोन बेडशीट टाकलेले आहेत आणि यावरती एकदम पातळ पसरून मी शेवया एक दिवसभर वाळवल्या आणि मग संध्याकाळी याप्रमाणे गोळा करून ठेवल्या. आता ह्या शेवयापासून वर्षभर आपल्याला हवा तो पदार्थ बनवता येतो. कधी शेवयांची खीर, कधी उपमा किंवा कधी गोड शेवया आणि ह्या सर्वांना घरात माझ्या आवडतात. आणि अशा प्रकारे मी वर्षभरासाठी शेवया तयार केलेल्या आहेत. वर्ष, दोन वर्ष, अगदी तीन वर्ष म्हटलं तरी या शेवया टिकतात. फक्त त्याला कडकडीत ऊन देणं गरजेचं असतं आणि हवाबंद डब्यामध्ये काळजीपूर्वक ठेवणं हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि आपण आपल्या नजरेसमोरच या बनवल्यामुळे त्या खात्रीलायक असतात. तर आवडली ना गव्हाच्या शेवयांची प्रोसेस? वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.